कल्याण पश्चिमेतील वसंत व्हॅली परिसरात रात्री भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. ही आग डीमार्टच्या शेजारी असलेल्या एका नव्या इमारतीच्या गोडाऊनमध्ये लागली. विशेष म्हणजे या गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणावर ज्वलनशील केमिकलचे ड्रम साठवण्यात आले होते. आग लागताच मोठा स्फोट झाला आणि आगीने रौद्ररूप धारण केले. धुराचे लोट संपूर्ण परिसरात पसरले असून स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या आठ ते दहा गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. जवळपास एक तासाच्या प्रयत्नानंतर आग नियंत्रणात आणल्या गेली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. दरम्यान या गोडाऊनमध्ये रसायन साठवणीसाठी परवाने होते का आणि सुरक्षिततेचे उपाय केले होते का याची चौकशी पोलिसांनी सुरू केली आहे.
सर, आज या ठिकाणी जी आग लागली, आगीचं कारण काय आहे आणि कशाला आग आग लागली आहे?
अ, आदरवाडी अग्निशमन केंद्रात सुमारे दहा पंचेचाळीस वाजता बिल्डिंग मटेरियल साई साईडवरती अ, त्यांच्या स्टोर रूमला आग लागल्याचा कॉल आला. इथे येऊन बघितलं तर त्यांचं मटेरियल ठेवलेलं एक स्टोर रूम टाईप होतं, त्याला आग लागलेली. आगीवरती पाणी मारून आग विझवलेली आहे. दोन गाड्यांच्या मदतीने आग पूर्णपणे विझवली आहे. कुठलीही आता धोका नाही आहे. केमिकल किंवा काय त्याची माहिती मिळालेली नाही आहे, कारण इथे साईडवरती त्यांची कोण माणसं उपलब्ध नाही आहेत. आम्ही आता पाहणी करतोय काय ते.
India news T V twenty four करिता ब्युरो रिपोर्ट, मुंबई.
nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए nagpur के सबसे सस्ते हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. Our address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, nagpur. Our contact number seven double five eight three eight seven zero seven nine और nine four two three one zero five eight two four.